शक्तीपीठ महामार्गात जमिनी गेल्यानंतर शेतकरी भूमिहीन होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना शहराकडे जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आमच्या कुटुंबातील आमचे वडील हे शक्तीपीठ विचारांमध्ये त्रस्त आहेत आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार का, अशी भावनिक प्रतिक्रिया संस्कृती मदन मोरे या चिमुकलीने दिली आहे.
आता शासन वेळोवेळी आणखी एक सांगते की विकास होईल शेतकऱ्यांचा, असं होईल, अमुक होईल, धमुक होईल. काय विकास होईल हो? मला सांगा. त्या हे महामार्ग बंदिस्त आहे, दोन्ही साईडनं याला भिंती आहेत, याच्यावर आम पब्लिकसाठी कुठेही याच्यात काही प्रायोजन नाही. हे फक्त खूप मोठमोठाले राजकीय लोक, गुत्तेदार, करोडपतीचे लोक आहेत, तर त्यांच्यासाठी तिथं जागा रिझर्व राहणार, तेच हॉटेल चहा सगळं ढाबे टाकणार. आमच्या शेतकऱ्याचं काय, तर आमचे वाहनं त्याच्यावर जाणार नाहीत किंवा आमचा कोणताच याच्यामुळे विकास होणार नाही. उलट आमचे जे रोजचे दळणवळणाचे जे रस्ते आहेत या रस्त्यामुळं सगळे बंद होणार आहेत, याच्यामुळं आमचा विकास तर होणार नाहीत, उलट आम्ही अधोगतीला जाणार आहेत या महामार्गामुळं.
आम्हाला शेती पाहिजे साहेब, आम्हाला शेतीशिवाय पर्याय नाही. आम्हाला शेती आहे ते आमचं जीवन आहे, शेती आहे आमची लक्ष्मी आहे. आम्ही आता 10-12 घरात माणसं आहात, 2-4 ढोरं आहात, मग त्याला कसं करायचं? 2 एक एकर रान आहे, लेकरं छोटे छोटे हात, लहान लहान कुटुंब आहे, मग आम्ही काय करायचं, काय खायचं? मग आमच्या लेकरांना काय करायचं, शिक्षण कसं करायचं, कसं जगवायचं त्याला? आमचं वावर गेल्यावर काय करावं? इकून अर्ध तिकून अर्ध गेले, आम्ही काय खायचं, काय पाणीच प्यायचं काय नुसतं? हां, इतकी आमची फडणवीस साहेबाला विनंती आहे की हे रद्द, आम्हाला काही फायदा नाही या शक्तीपीठाचा, काहीच नाही आम्हाला. आम्हाला कुठं जायचं नाही, आम्हाला यायचं नाही, घ्यायचं नाही. आमची आमच्या शेती आम्हाला पाहिजे ती, आम्हाला काय गरज नाही या शक्तीपीठाची.
आज तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, गाव नावकी येथे संयुक्त मोजणीचा प्रोग्राम शासनानं शक्तिपीठ महामार्गाचा लावलेला आहे. पण आज आमच्या बाधित शेतकऱ्यामधून या महामार्गाला 100% आणि 100% तीव्र विरोध आहे. आज हे शासन शेतकऱ्याच्या जमिनी दिवसा ढवळ्या लुटण्याच्या मागं आहे. आज मी एक काल माननीय आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई यांची एक बाईट ऐकली, त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्याच्या सगळ्या बोलण्याचं, सगळ्या भाषेचं समर्थन केलं आहे. अहो आज मॅडम, आज आम्ही तुमच्याकडं जवळपास किती वेळा आम्ही तिथं आलो की या महामार्गाला सगळीकडून विरोध आहे, तुम्ही या महामार्गाचं कुठंतरी विचार करा, डोक्यात आणा, हे महामार्ग रद्द करा. शेतकऱ्याचा पूर्ण 12 जिल्ह्यामधून आमचा विरोध आहे. आणि असा असताना तुम्ही मुख्यमंत्र्याच्या दबावात येऊन म्हणा कसं म्हणा त्यांचं समर्थन करता आणि याला राजकीय विरोध असं एक तुम्ही गोंडस नाव दिले. मॅडम, आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, राजकीय विरोध नाही, 100% जमिनीहून शेतकऱ्याकडून या महामार्गाला विरोध आहे. कारणही तसंच आहे मॅडम, आज 2-2, 3-3 एकरवर शेतकरी आलाय आणि ह्या पण जर शेत्या जर शासनाने हिसकावून घेतल्या तर शेतकऱ्यांना पुढं जगायचं काय? आणि आज पूर्ण 12 जिल्ह्यातला शेतकरी एकत्र आला आहे आणि हे आमचं शेतकऱ्याचं स्वप्न मातीत घालून सरकारचं म्हणजे काही थोड्या काही नेत्यांचं हे स्वप्न आम्ही पूर्ण कधीच होऊ देणार नाहीत. मग याच्यासाठी आम्हाला रक्ताचं.
राहुल धबाले, janshakti, परभणी.